मुळात काय आहे सध्या तुम्हाला माहीत आहे, राज्य सरकार कसं चालतं आहे?
कसं चालतंय सांगा.
मोदीजी सारखं चालवलं जात आहे. आता मोदीजी कसे चालवते त्याचं स्पष्टीकरण द्यायला
2024च्या निवडणुकीनंतर तुमचं आणि देवेंद्र फडणवीसांशी काही बोलणं झालं की नाही?
मी फडणवीस साहेबांसोबत जास्त काही बोलत नाही.
बरं,
तर कधी कधी बोलताना जास्त बोललं तर ते म्हणजे त्यांनी फोन केला नव्हता तरी तेव्हा त्यांनी सांगून दिलं मीच फोन केला होता म्हणून.
खरं की काय?
खरंच.
हे तुम्ही आता इतक्या वर्षाने का सांगताय?
हां, आता तेव्हा वाटलं ते प्रकरण चालू होतं, कशाला आपण तोंडावर पाडायचं म्हणून.
हां, गोवा हॉटेलसाठी तर त्यांनी फोन केलेलाच नव्हता.
हां, म्हणजे ते म्हणतात माझाच पहिलाच फोन केला आणि माझ्यामुळेच ते गेले, हे काही खरं नाही आहे.
तर कोणाच्या फोनमुळे गेले ते तरी सांगा मग.
फोनमुळं गेलोच नाही हो, दिव्यांग मंत्रालयामुळेच गेलो.
तुमचा तो पण नंतर तुम्हाला मंत्रिपद केलं नाही याची पण तुमची नाखुशी होतीच की, नाराजी होतीच की. दिव्यांग मंत्रालय निर्माण केलं
नाही नाही, मी नाराजी गिराजी नव्हतंच. मंत्रीपद आमदारपेक्षा तुम्हाला Bacchukadu अजून कमी वाटतं का? तुम्हाला वाटते आम्ही मंत्री झालो पाहिजे म्हणून?
व्हायला पाहिजे तुमच्यासारख्या.
कशासाठी पण?
सिस्टीम सुधारेल ना मग.
हे सिस्टीम इथून जेवढी सुधारतं,
अरे सिस्टीम सुधारेल ना.
इथं बसून जे सुधारतं ना,
हां, बरं, या उपोषण काळामध्ये एकनाथ शिंदेने तुम्हाला फोन केला का?
हा उपोषण सुटल्यावर गेला होता.
हा, उपोषण सुटल्यावर काय फोन करून आधी का नाही केला?
ते एकनाथ आहे ना, ते आमचे नाथ होऊ नाही शकले, हाच मोठा वांदा आहे.
<laughs> तुम्ही त्यांची साथ सोडली असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही जर व्यवस्थित ऍडजस्टमेंट केली असती.
दोघांना आमने सामने बोला, मग आपण करू, कोणाकोणाची साथ सोडली तर.
अच्छा, काय घडलं नक्की?
नाही घडलं काही नाही, आम्ही तेच केल्या होत्या, मागण्या केल्या होत्या. आम्ही संभाजीनगरला मोर्चा काढला होता, त्याच्यात ह्याच मागण्या होत्या आमच्या.
बरोबर, बरं.
म्हटलं तुम्ही मुख्यमंत्री आहेत, यातलं काहीतरी करा, नाही केलं त्यांनी.
पण त्याच्यातनं तुमची महत्वाकांक्षा जागृत झाली होती, तर तुम्हाला असं वाटलं जर अस्थिर सरकार आलं तर आपले 10-12 आमदार आपल्याकडे असावेत, मग आपण काहीतरी थोडंसं आपल्याला चांगलं मंत्रिपद मिळेल, चांगलं पद मिळेल, असा तुमचे पण डावपेच होते की?
नाही, मला असं वाटते हे ज्याच्या डोक्यात नसन त्यांना मूर्खपणानं राजकारण करावं नये. त्याला असं वाटतं माझ्या पार्टीचे काहीच आमदार होऊ नये, मी पण आमदार राहू नये, असं कोणाला वाटतं का?
हा, नाही नाही नाही, तो नाही, नाही तो वाटलं पाहिजे, तो नाही मुद्दा, ते तुमच्या डोक्यामध्ये होतं आणि मग तो राग एकनाथ शिंदे नाही असं माझं म्हणणं आहे.
नाही नाही, असं कसं नाही. आम्ही
तुम्ही तुमचं करावं, त्यात काय मुद्दा नाही आहे.
युतीचा प्रस्ताव पाठवला नाही.
हां,
आमचं तुटलं निवडणुकीच्या अगोदरच. आमच्या काही मागण्या, आम्ही संभाजीनगरला एवढा मोठा मोर्चा काढला, त्याच्यावर बैठक घेऊन निर्णय व्हायला पाहिजे होता, ते नाही घेतला.
हो,
तेव्हाचे तुम्ही पहा ना माझे हे हां,
बाईट वगैरे, ओके. त्यांनी खरंच उपोषण वेळेस कुणीच फोन नाही त्याच्या शिंदे शिवसेनेपैकी कुणीच फोन नाही केला तुम्हाला?
ते राठोड आले होते, संजय भाऊ ते आणि सावंत साहेब आले होते.
बरं बरं,
मुळात काय आहे सध्या तुम्हाला माहीत आहे, राज्य सरकार कसं चालतं आहे?
कसं चालतंय सांगा.
मोदीजी सारखं चालवलं जात आहे. आता मोदीजी कसे चालवते त्याचं स्पष्टीकरण द्यायला
<laughs> पण राजकारणात तुम्हाला कोणी मित्र आहेत की नाही मग? म्हणजे मोठ्या नेत्यांपैकी असं मी विचारतो, तुम्ही असं जर सगळ्यांशी हां
कसा मित्र राहणार आहे तुम्ही सांगा? अशी दोस्ती होते का? सामान्य माणसाचा आवाज हा नेहमी नेहमी उठवायचा आपण.
हां हां
साध्या गोष्टीच्या मला सकाळपासून एवढे मॅसेज येतं, बच्चू 6 महिने झाले पगार नाही आला, कोणी म्हणतं बियाणं भेटलं नाही, कोणी हे नाही. रोज चिड येतं, असं वाटतं जाऊन एखाद्याला ठोकूनच द्यावं, म्हणजे थोडंसं याच्यावर लक्ष वेधलं जाईल.
हां
आणि तुमच्या मीडियाचे कॅमेरे काही तिथं जात नाही.
हां
तुम्ही सांगा, एक बातमी सांगा कुठल्या मीडियामध्ये का 8 महिन्यापासून MRHSमध्ये काम करणाऱ्या मजुराला मजुरी योजनेचे नाही, कामाचे पैसे भेटले नाही, ब्रेकिंग झाली का?
नाही, मोठी नाही झाली, नाही.
7-7 महिने दिव्यांगांना पैसे भेटले नाही, ब्रेकिंग झाली का? एकल महिलांना पैसे भेटले नाही, ब्रेकिंग झाली नाही. आजही हॉस्पिटलची मधली जे व्यथा आहे किंवा तिथली जे लूट आहे, म्हणजे तुम्ही जर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये पाहिलं तर त्याचं असणारं मेडिकल, तिथून घ्या मेडिसिन आणि बाजूनं घ्या, किती पैशाचा फरक आहे पाहिलं का कोणी? नाही पाहत.
नाही, खरी गोष्ट.
का कोणाची याची गरजच नाही आहे. कारण धर्माच्या झेंड्यामध्ये जर मी निवडून येत असेल, पैशाचा प्रभाव आणि झेंड्याचा जो विषय आहे,
हा, धर्म आणि जातीच्या प्रभावाखाली न येण्याचं तुमचं कारण काय? तुमच्यावर कोणाचा संस्कार आहे?
गाडगेबाबाचा आहे, छत्रपतीचा आहे,
तो आधीपासूनच आहे तो संस्कार.
हां, बाबासाहेब आंबेडकर आहे. त्यांनी एका जातीचा विचार केला असता तर मग काय राहिलं असतं? बाबासाहेबाचं एक वाक्य फार चांगलं आहे, मी पहिले भारतीय आहो आणि नंतर सुद्धा भारतीय आहो. आम्ही भारत म्हणून जगलो पाहिजे ना, आम्ही धर्म म्हणूनच जगत असाल तर भारत शिल्लक कुठं राहील?
बरोबर.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.